राज्यात मराठा समाजाच्या आरक्षणासाठी वातावरण तापले असतानाच मनोज जरांगे ही उपोषणास बसलेले आहेत त्या पार्श्वभूमीवर राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी शरद पवार यांचा समाचार घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या कार्यकाळात आरक्षणाची सकारात्मक भूमिका घेतली असून तेच मराठा समाजाला न्याय देतील असे वक्तव्य पंढरपूर येथील प्रसारमाध्यमांशी बोलताना केलं आहे मी शरद पवार साहेबांचा अभ्यास खूप आहे आणि त्यांनी आज जो जे मत मांडलं त्याच्यावर पूर्वीच अभ्यास केला असता आणि ज्या समाज बांधवांनी आपल्याला एवढी मोठी ताकद देऊन आपल्याला राज्याचे नेते देशाचे नेते केले त्यांनी जर हे विचार पूर्वी केले असते आणि आपण सत्तेत असताना या अनुषंगाने काम केलं असतं तर आज ही वेळ या समाज बांधवांच्यावर आली नसती त्यामुळं त्यांचा जो अभ्यास आहे त्याच्यावर मी अतिरिक्त काय बोलावं असं मला वाटत नाही आहे परंतु जे प्रश्न आहेत समाज बांधवाचे ते प्रश्न सोडवण्याचं काम आपण बघ बघतोय की दोन हजार चौदापासून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी काम करत आहेत आणि त्यांचं सरकार आल्यापासून मराठा समाज बांधवांना न्याय देण्याची भूमिका घेता घेतलेली आपण सगळेजण पाहतोय खास करून मराठा समाज बांधवांना दहा टक्क्याचं दिलेलं आरक्षण असेल त्याही संदर्भात त्या आरक्षणाचे लाभही आता घेताना आपण लोक मराठा समाज बांधवांचं आपण पाहतो आहे त्यानंतर अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून आपण बघतो जवळजवळ दीड लाख उद्योजक तयार करण्याचं काम आणि सातत्यानं ते काम पुढं चालू आहे काम आदरणीय देवेंद्रजीच्या प्रयत्नातनं भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या माध्यमातून होत आहे आणि हे होत असताना अनेक युवक स्वतःच्या पायावर उभं राहून अनेक लोकांना पायावर उभं करण्याचं काम करताना आपण बघतो आहे सारथीच्या माध्यमातून आपण बघतो की मराठा समाज बांधवांच्या विद्यार्थ्यांच्या पाठीशी राहण्याचं काम सरकार करते त्यातून अनेक विद्यार्थ्यांना त्याचा लाभ होतो अनेक विद्यार्थी आय एस आय पी एस झालेले आपण बघतोय अनेक विद्यार्थ्यांना परदेशी शिक्षणासाठी जात असताना शिष्यवृत्ती मिळताना बघतोय आणि हे सगळं करत असताना मराठा समाज बांधवांच्या हॉस्टेलचा विषय असेल अन्य विषय असतील आजपर्यंत या समाज बांधवांना कधीही कुठल्याही सरकारनं जे दिलं नव्हतं ते देण्याचं काम आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं केलेलं आहे आणि त्या अनुषंगानं आणखीन काय प्रश्न समाजबांधवांच्या वतीनं आहेत ते प्रश्न समाजबांधव मांडतात त्याच्यावरही सरकार विचार करते आणि त्यातून सरकार मार्ग काढून समाज बांधवांना न्याय देण्याचा प्रयत्न सरकारनं केलेला आहे शेती सरकार काम करत असताना सगळ्यांना सोबत घेऊन जाणं ही सरकारची जबाबदारी असते आणि ती जबाबदारी पार पाडताना आपण सरकार बोलतो मुख्यमंत्र्यांना एक परिस्थिती तुम्हाला सांगतो की आजपर्यंत जे जे मराठा समाज बांधवांसाठी केलेलं आहे ते आदरणीय देवेंद्रजींनीच केलेलं आहे जे चक्रवी टाकतायत त्या चक्रव्यूहाची ते त्यांच्यावरच जाईल त्याही बाबतीत मला काय बोलायचं नाही एक आहे की सामान्य मराठा बांधव जो आहे तो देवेंद्रजींनी केलेल्या कामाबद्दल त्यांचं कौतुक कायम करत आलं आजही पण तो काही लोकांना त्या गोष्टी पटत नाहीत किंवा त्या गोष्टीचं काही लो, लोकांना रुचत नाहीत असा विषय आहे पण हे सगळं करत असताना आणखीन काय प्रश्न समाज बांधवाचे आहेत त्याही संदर्भात आता अजून सकारात्मक चर्चा चालू आहेत सकारात्मक मार्ग काढण्याचा विषय चालू आहे त्यामुळं चक्रवेव कोण टाकते आ, याला फार महत्त्व नाही परंतु जनतेचं जनतेनं आत्ता सात आठ महिन्यापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये आदरणीय देवेंद्र देवेंद्रजींचं नेतृत्व मान्य केलेलं आहे आणि ना बोलतो ना भविष्यती असं दो जवळजवळ दोनशे सदतीस जे महाराष्ट्राच्या इतिहासात कधी नव्हतं एवढं बहुमत आज सरकारच्या पाठीशी दिलेलं आहे याला कारण आहे की सगळ्या समाज बांधवांना न्याय देण्याची भूमिका सरकारनं घेतली आदरणीय देवेंद्रजीने घेतलेली भाजपचे पहिले आमदार आहेत की समजादा की ज्यांनी विषयाने मागणी केली सरकार सरकारच्या विषयादिवणी मागणी मान्य करणार आहे का भाजपचे आमदार समाजादा मागणी केली पहिली मागणी लोकशाही आहे लोकशाहीमध्ये सगळ्यांना स्वतःचं मत मानण्याचा अधिकार आहे आणि त्यावर सरकार विचार करेल मुख्यमंत्री मोदी विचार करतील ने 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 करती। की नेमकं ते आवश्यकता आहे किंवा नाही या संदर्भात मुख्यमंत्री मोदी निर्णय करतील काल म्हटलं होतं की मला याबद्दल जास्त बोलायला लावू नका मला बरंच काही माहिती आहे काय त्यांचं आता जे अजितदादांना माहिती आहे त्याच्यापेक्षा अधिकचं माहिती कुणाला असू शकतं त्यामुळे समाज बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजे का नाही मिळालं पाहिजे आणि त्या संदर्भातली आदरणीय पवारसाहेबांची भूमिका काय असा होती हे अजितदादांना माहिती आहे त्यामुळे दादा, दादा सांगत असतील की सगळं बोलायला लावू नका मला राज ठाकरेंनी देखील पुस्तकं वक्तव्य केलं की एकनाथ शिंदे पहिलं आंदोलन सुरू आता जनांजी परत मुंबईत काय आता प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे मी एवढंच सांगेन या महाराष्ट्राला पुढे घेऊन जात असताना मराठा समाजाला जे दिले ते देवेंद्रजीने दिले आणि जे देतील ते देवेंद्रजी देतील त्याच्या पलीकडे मला अधिकच बोलणं उचित नाही पण मी सांगतो की सरकार सकारात्मक दृष्टिकोनातनं पुढे जाईल आणि आमच्या सगळ्याच बांधवांना सोबत घेऊन बांधवांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेल आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आदच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका